भारतीय घटनेचे शिल्पकार, महामानव, बोधिसत्व, दलितांचे उद्धारक, न्यायशास्त्र, महिलांच्या हक्कासाठी लढा देणारे, दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली मध्य प्रदेशातील इंदोर जिल्ह्यातील महू या लष्करी छावणीत असलेल्या गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाने ओळखले जात होते. आंबडवडे गावाच्या नावावरून नाव देऊन त्यामागे कर हा शब्द लावण्यात आला. विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांना आंबेडकर हे आडनावही ते ज्या शाळेमध्ये शिक्षण घेत होते त्याच शाळेतील शिक्षक जे बाबासाहेबांना शिकवत असे त्यांचे शिक्षक कृष्णाजी केशव आंबेडकर यांनी स्वतः बाबासाहेबांना त्यांचे आडनाव दिले. तेव्हापासून त्यांना आंबेडकर नावाने ओळखू लागले.
बाबासाहेब नेहमी म्हणत असं की जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. आपण शिकलो म्हणजे सर्व काही झाले असे नाही. शिक्षणाचे महत्त्व आहे यात शंका नाही, मात्र शिक्षणाबरोबर माणसाचे शीलही सुधारले पाहिजे. शीलशिवाय शिक्षणाची किंमत केवळ आणि केवळ शून्य आहे. शालेय शिक्षण दरम्यान त्यांना अस्पृश्यांच्या अधिशाप सहन करावा लागला. एकोणीसशे सात मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मॅट्रिक झाल्यानंतर त्यांचा विवाह झाला. भाजी मंडईमधील एका पत्र्याच्या शेडमध्ये बाबासाहेबांचे लग्न झाले. इफिल्टिसन कॉलेज बॉम्बे येथे पदवीचे शिक्षण पूर्ण केले, ज्यासाठी त्यांना बडोदा संस्थेचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याकडून शिष्यवृत्ती मिळत होती. एकोणीसशे सहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे रमाबाईशी लग्न झाले. तेव्हा रमाबाई नऊ वर्षाच्या होत्या आणि बाबासाहेब पंधरा वर्षाचे होते.
भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाज सुधारण्यासाठी आणि दलित बुद्ध चळवळीसाठी मोलाचे काम केले. त्यांनी सामाजिक विषमतेविरुद्ध लढा दिला. अस्पृश्यांविरुद्ध होणारा भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. चार एप्रिल एकोणीसशे तेरा रोजी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोलंबिया विद्यापीठ म्हणजे अमेरिकेत उच्च शिक्षण घेण्यासाठी तीन वर्षाच्या कालावधीसाठी दरमहा अकरा पॉईंट पन्नास पाऊंडची राज्य शिष्यवृत्ती मंजूर केली. कोलंबियानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला गेले, जिथे त्यांनी अर्थशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी London School of Economics and Political Science L S ईमध्ये नाव नोंदणी केली आणि कायद्याचा अभ्यास करण्यासाठी the grey in मध्ये प्रवेश केला. अभ्यास चांगला सुरू होता, पण निधीच्या कमतरतेमुळे त्यांना एकोणीसशे सतरा साली भारतात परत यावे लागले. बाबासाहेब हे भारतीय न्याय शास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ आणि समाज सुधारक होते. त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली. भीमराव हे वाईट काळातून जात होते.
तरीही त्यांनी कोलंबिया विद्यापीठात पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला जायचा निर्णय घेतला व त्यासाठी बडोद्याचे महाराज यांनी पुन्हा शिष्यवृत्ती दिली. भीमराव हे एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे तेवीस पर्यंत परदेशात शिक्षण घेत होते. डॉक्टर बाबासाहेबांनी गांधी, नेहरू आणि टागोर वगळता सर्व पुस्तके लिहिली आहेत. पैशाची समस्या, उपत्ती आणि उपाय आणि जातीचे उच्चाटन हे त्यांच्या प्रसिद्ध पुस्तकापैकी एक उल्लेखनीय आहे. आंबेडकरांचा जन्म एका महार दलित जातीत झाला होता. त्यांना अस्पृश्य मानले जात होते. पिण्यास पाणी देखील मिळत नव्हते आणि सामाजिक आर्थिक भेदभाव केला जात होता. ते शाळेत जात असले तरी आंबेडकर आणि इतर अस्पृश्य मुलांना वेगळे केले जात होते आणि शिक्षणा शिक्षणाकडून त्यांना फारसे जास्त लक्ष किंवा शिक्षण सुद्धा दिले जात नव्हते. बाबासाहेब दररोज अठरा तासापेक्षा जास्त अभ्यास करत असे. त्यांचे वडील रामजी मालोजी सपकाळ हे ब्रिटिश आर्मीमध्ये सुभेदार म्हणून काम करत होते आणि ते संत कबीर यांचे अनुयायी सुद्धा होते.
यशवंत भीमराव आंबेडकर, ज्यांना भैयासाहेब आंबेडकर म्हणून ओळखले जात असे, ते बाबासाहेब आंबेडकर यांचे पहिले पुत्र होते. सुभेदाराच्या पोटी जन्मलेल्या चौदा मुलांपैकी सर्वात लहान असलेल्या आंबेडकरांनी पंधरा वर्षाच्या असताना रमाबाईशी लग्न केले. त्यांना पाच मुले होती, पण फक्त यशवंतच हा जिवंत राहिला. आंबेडकर परज परदेशात असताना रमाबाईंना त्यांच्या मुलांना पोट भरण्यासाठी संघर्ष करावा लागला. मूळतःच समाजातील सर्व प्रकाराच्या विषमता, अन्यायाविरोधात बाबासाहेबांनी प्रचंड प्रमाणात त्याचा अभ्यास, चिंतन, लिखाण व कार्य केले. त्याच विरोध हा क्षमतेला, अन्यायाला होता, कोणत्याही एका जाती धर्माला नव्हता. म्हणूनच बाबासाहेब सर्व जाती धर्मातील विषमता नष्ट करून समानता प्रस्थापित करणारे महान नेते होते. बाबासाहेब आंबेडकर यांचे अलौकिक कार्य आणि विचार फक्त देशातच नव्हे तर संपूर्ण जगभरातल्या अनेकासाठी प्रेरणादायी आहे. तसेच महिलांच्या आणि कामगारांच्या हक्काचे समर्थन केले.
ते ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. भारतीय बौद्ध धर्माचे पुनर्जीविक होते. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून ओळखले जात होते. बाबासाहेब आंबेडकर यांनी एकूण बत्तीस पदव्या मिळवल्या होत्या, ज्या जगामध्ये कोणीही मिळू शकत नाही. म्हणूनच जगातील शंभरपेक्षा अधिक देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. आज रमाबाईची साथ होती म्हणून तर बाबासाहेब एवढे मोठे झाले. रमाबाईने प्रत्येक क्षणी, प्रत्येक दुःखात, प्रत्येक वेळीस बाबासाहेबांना साथ दिली. रमाबाई म्हणजे बाबासाहेबांची प्रेरणा. आणि रमाबाईकडे पाहून बाबासाहेब कधीही खचले नाही, तर रमाबाईमुळे बाबासाहेबांना एक वेगळी प्रेरणा मिळत असे. बाबासाहेब आंबेडकरांनी असा निष्कर्ष काढला की दलितांनी हिंदू धर्म सोडून दुसऱ्या धर्मात धर्मांतर केले पाहिजे आणि एकोणीसशे पस्तीसमध्ये हिंदू धर्म सोडण्याचा त्यांचा हेतू निर्णय जाहीर केला.
भारतात सहा डिसेंबर ही दरवर्षी साजरा केला जातो. महापरिनिर्वाण दिवस भारतीय संविधानाचे मुख्य प्रमुख शिल्पकार आणि सामाजिक समानतेचे समर्थक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त साजरा केला जातो. समाजामध्ये माणसाला माणूस म्हणून जगता येत नव्हते, माणूस म्हणून वागता येत नव्हते. अस्पृश्य, अस्पृश्य, छळ, समानता, न्याय मिळत नव्हता. पण या महामानवाने अस्पृश्यांना न्याय मिळवून दिला. बाबासाहेब नेहमी म्हणत असे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण जर शिकलो तर संघर्ष करण्यासाठी लढा देता येतो. एकोणीसशे पंचावन्नमध्ये दीर्घ आजारामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रकृती खालावली आणि सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन सबंध जगभरात अंधार अंधार कोसळला. अश्रूंच्या नद्या वाहू लागल्या. जिकडे तिकडे लोकांचा महासागर दिसू लागला. बाबासाहेबांनी अखेरचा श्वास दिल्ली येथे घेतला.
आणि एवढा महान थोर दलितांचे उद्धारक, दलितांचे उद्धारक महामानव, आजही या महामानवाच्या संविधानावर सर्व जग चालले आहे. त्यांच्याच कायद्यामुळे तर प्रत्येकाला न्याय अधिकार मिळत आहे. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल रोजी मोठ्या जल्लोषमध्ये साजरी केली जाते. आणि या जगामध्ये पुन्हा हा असा महामानव जन्मास कधीही येणार नाही. ह्या महामानवाने लोकांना जगामध्ये जगण्यास शिकवले. आज ह्या महामानवामुळे आज लोक चंद्रावर आहेत. मी आपला मित्र विजय साळवे पुन्हा ह्या महामानवाला भारतीय संविधान ज्याने ह्या जगाला दिले त्यांना मी पुन्हा आणि पुन्हा कोटी कोटी अभिवादन करून एकशे एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त कोटी कोटी नमन करतो. धन्यवाद. जय भीम, जय भीम. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधू साधू साधू.